नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे मंगळवार, तर मंगळवारी आहे कामदा एकादशी. कोणतीही एकादशी असेल तर त्या एकादशीचं म्हणजेच की प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगवेगळं असतं. त्यावेळेस मग आपल्याला काय होतं की बऱ्याच वेळा आपल्याकडून काही सेवा होत नाहीत किंवा काही उपाय वगैरे आपल्याला करायला जमत नसेल, महिलांना मासिक धर्म असेल किंवा इतर काही घरामध्ये अडचणी असतील, त्यावेळेस प्रत्येक एकादशीला म्हणा किंवा प्रत्येक संकष्टी चतुर्थीला उपाय सेवा करायला जमत नसेल तर त्यावेळेस मग आपण काय करायचं आहे, एखादी एखादी जरी एकादशी आपल्याकडून सेवा उपाय करणं झालं नसेल तरी आपण पुढील एकादशीला पण ह्या सेवा केला तरीही चालेल. तर मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये सतत काय ना काय दारिद्र्य येत असेल किंवा घरामध्ये संकटं येत असतील की आपल्याकडून काय ना काय चुका वगैरे होत असतील, घरामध्ये लक्ष्मी येते पण टिकून राहत नाही, तर त्यावेळेस मग आपल्याला गाईला काही वस्तू खायला द्यायच्या आहेत ज्यामुळे आपल्या घरातील गरिबी संपेल आणि आपल्या घरातील सात पिढ्यांचे पण दारिद्र्य नष्ट होईल. आणि मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची आपल्याला पूजा करायची आहे. तर मग ह्या ज्या वस्तू आहेत आपल्याला गाईला खायला द्यायची तर त्या कधी द्यायच्या आहेत त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता माता म्हणजेच की माता लक्ष्मी आणि भगवान नारायण यां यांना आजच्या दिवशी आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे, म्हणजेच की भगवान विष्णूंना. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला आजच्या दिवशी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपण जे अभिषेक घातलेलं पाणी आहे तर ते पाणी घरात सगळीकडे थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि मग नंतर आपल्याला काय करायचं आहे, ते पाणी मग घरातील प्रत्येक व्यक्तींनी प्यायचं आहे. तर लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्र पूजा केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काय म्हणजेच की आपल्या आयुष्यातील ज्या पण काय अडचणी वगैरे आहेत तर त्या अडचणी दूर होत असतात. तर मग आज आपल्याला काय करायचं आहे, आता तुळस ही भगवान विष्णूंना म्हणजेच की आपल्या जगाचे जे स्वामी आहेत श्री हरी विष्णू यांना तुळस अत्यंत प्रिय आहे. आता एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीची पानं अर्पण करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर त्याचबरोबर तुळशी मातेची पूजा केल्यामुळेही खूप शुभ मानले जाते आणि मग घरामध्ये पैशाच्या पण अडचणी दूर होत असतात. म्हणून एकादशीच्या दिवशी तुळशी मातेची पण पूजा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. म्हणून मग आपल्याला आजच्या दिवशी काय करायचं आहे, संध्याकाळी तुळशी मातेला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मग भगवान विष्णूंचा जो मंत्र आहे किंवा मग ओम विष्णवाय नम नम किंवा मग तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पण म्हणू शकता. आणि मग तुळशी मातेला आजच्या दिवशी सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा पण मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर असे केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. घरामध्ये नकारात्मकता असल्यावर माता लक्ष्मी घरात टिकून राहत नाही आणि घरातील अडचणी पण दूर होत नाहीत आणि त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीच्या सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आता आपल्याला गाईला जी वस्तू खायला द्यायची आहे तर ती तुम्ही दिवसभरातून कधी पण देऊ शकता. जर तुमच्या घरी गाय नसेल तर तुम्ही मग गोशाळेत जाऊन पण ही वस्तू खायला देऊ दिलात तरीही चालेल, किंवा मग रस्त्याने वगैरे ज्या गायी असतात तर त्या गायांना पण तुम्ही ही वस्तू खायला देऊ शकता. तर मग त्यासाठी काय करायचं आहे, हरभरा डाळ भिजत ठेवायची आहे एक तास अगोदर किंवा अर्धा तास अगोदर. आणि नंतर काय करायचं आहे की एक चपाती बनवायची आहे आपल्याला. आणि मग त्या चपातीचं काय करायचं आहे, त्या चपाती बनवत असताना त्यामध्ये मीठ न टाकता चपाती बनवायची आहे. आता आपण दररोज जी चपाती बनवतो त्यामध्ये आपण मीठ टाकतो, तर मग ह्या चपातीमध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, कारण की हळद आपला गुरुग्रह बळकट करतो आणि मग माता लक्ष्मीला पण हळद सगळ्यात जास्त प्रिय असते. आणि मग गाईला आपण ज्या पण वस्तू खायला देतो तर गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे आपल्यावरती सगळ्या देवी देवतांची कृपा राहावी, आपल्या घरातल्या अडचणी दूर व्हाव्या म्हणून मग आपल्याला थोडीशी त्यामध्ये हळद टाकायची आहे. चपाती बनवून झाल्यानंतर मग जी चपाती बनवली आहे तर त्यावरती जी आपण हरभरा डाळ घेतली आहे तर ती हरभरा डाळ भिजवलेली त्यावरती ठेवायची आहे आणि मग थोडंसं गूळ त्यावरती टाकायचं आहे आणि मग थोडंसं तूप टाकायचं आहे. तर ह्या चपातीचा मग आपल्याला रोल बनवल्यासारखा बनवायचा आहे, किंवा मग तुम्ही तुम्हाला जशा पद्धतीने जर तुम्ही दररोज तुमच्या म्हणजे जवळपास गाय असेल किंवा तुमच्या घरीच गाय असेल, तुम्ही दररोज गाईला जर चपाती खायला देत असाल किंवा भाकरी खायला देत असाल तर त्यावेळेस तुम्ही जशा पद्धतीने खायला देता तशा पद्धतीने पण तुम्ही खायला देऊ शकता. आणि नंतर काय करायचं आहे, जिथे गाय असेल तिथे चपाती खायला देताना मग काय करायचं आहे, तिथे जायचं आहे. जात असताना घरूनच मग आपल्याला एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. आणि मग तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, म्हणजे घरून जातानाच अगोदरच हिरवा चारा न्यायचा आहे किंवा मग केळी घेऊन जाऊ शकता तुम्ही खायला, किंवा गाईचं वासरू वगैरे असेल तर तुम्ही वेगळी चपाती एखादी घेऊन गेलात तरीही चालेल. आणि नंतर काय करायचं आहे, तिथे गेल्यानंतर गाईच्या पायांवरती पाणी टाकायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. अगोदर गाईच्या पाठीवरती हात फिरवायचा आहे आणि तुमची तुम्ही जे चपाती घेऊन गेला आहात तर ती चपाती मग गाईला खायला द्यायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे, मग गाईच्या तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर गाईच्या पाठीवरती हात फिरवायचा आहे आणि आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत, मुलाबाळांच्या घराच्या किंवा जे पण काय पैशाबद्दल म्हणा किंवा आर्थिक अडचणी ज्या काय असतील त्याबद्दल प्रार्थना करायची आहे इच्छा पूर्ण होण्यासाठी. आणि मग तिथे बसून तुम्हाला जर मग विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत असेल तर मग तिथे बसून तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पण म्हणू शकता. तर जर विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत नाही तर तुम्ही मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटलात तरी पण चालेल. आणि नंतर काय करायचं आहे, तिथेच गाईचं वासरू असेल किंवा दुसरी एखादी गाय वगैरे असेल तर त्या गाईला मग चपाती द्यायची आहे खायला किंवा मग केळी किंवा घेऊन गेला असेल तर केळी खायला द्यायचं आहे किंवा हिरवा चारा वगैरे असेल तर मग चारा वगैरे तुम्ही खायला द्यायचा आहे. कारण की आपल्यावरती मग गाईची कृपा राहावी म्हणजेच की सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला राहावा म्हणून मग एकादशीच्या दिवशी गाईची पूजा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. कारण की गाईची सेवा केल्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि मग आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. म्हणून मग आजच्या दिवशी गाईला चारा, चपाती, केळी तुम्हाला जे शक्य होतं यापैकी ते तुम्ही मग खायला देऊ शकतात आणि यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते आणि मग सगळ्या देवी देवतांचा पण आशीर्वाद आपल्यावरती राहतो. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी तुळशी मातेला पण तुपाचा दिवा लावायचा आहे. पण आजच्या दिवशी आपल्याला लक्षात असू द्यायचं आहे की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो आणि मग तुळशी मातेला चुकूनही जलार्पण करत नाहीत आणि जर तुळशी मातेची पानं पण तोडत नाहीत. जर आपल्याला काही सेवा उपाय करायचा असेल तर त्यावेळेस मग एखादं खाली पडलेलं पान घेऊन मग आपण उपाय सेवा करू शकता. कारण की आपण जर तुळशी मातेला जलार्पण केलं, तुळशी मातेची पानं तोडली तर मग तुळशी मातेचा उपवास मोडतो. म्हणून मग ह्या गोष्टीची आपल्याला आजच्या दिवशी काळजी घ्यायची आहे. आणि मग भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आजच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम किंवा नारायण कवचचे पठण केलात तरी पण चालेल. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत नसेल तर श्रवण पण तुम्ही करू शकता. ज्यामुळे काय होतं की आपण मोबाईलवर लावून श्रवण करत असेल त्यावेळेस घरातील इतर व्यक्तींना पण श्रवण करायला भेटेल. म्हणून मग पठण करणं होत नसेल तर श्रवण तुम्ही करू शकता. आणि मग यामुळे काय होतं की ह्या सगळ्या आपण सेवा केल्यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख संकटे दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. म्हणून मग आजच्या दिवशी कोणत्याही एकादशीच्या दिवशी दान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर तुम्ही दान करण्यासाठी तुम्ही धान्य दान करू शकता किंवा कपडे दान करू शकता किंवा फळ वगैरे दान करू शकता. तर मग ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर त्या खराब झालेल्या वस्तू दान न करता किंवा तुम्ही एखाद्या मंदिरात नेऊन पण अर्पण करू शकता, म्हणजेच की फळ वगैरे तुम्ही मंदिरात अर्पण करू शकता. तर ह्या ही सगळी एवढी माहिती आजच्या व्हिडिओत सांगायची होती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.